नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी जिजाऊ संघटनेच्या वतीने वाडा शहरातील विविध भागातून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळाला. रॅलीमध्ये उमेदवार सांबरे यांच्या आई भावनादेवी सांबरे याही सहभागी झाल्या होत्या. जिजाऊ संघटनेने सांबरे यांच्या प्रचारासाठी संपूर्ण मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्रातून 7 दिवसांची विजय निर्धार यात्रा नुकतीच काढली होती. या विजय निर्धार यात्रेला मतदारसंघातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. आज वाडा शहरातूनही निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी जिजाऊ संघटनेने प्रचार रॅली काढत अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. रॅलीमध्ये सांबरे यांच्या आई भावनादेवी सांबरे याही सहभागी झाल्या होत्या. सदर रॅलीची सुरुवात वाडा खंडेश्वरी नाक्यापासून झाली. शिवाजीनगर, शास्त्रीनगर, गणेशनगर, ऐशित रोड, अशोक भवन, सिद्धार्थनगर, परळी नाका, नेहरूनगर, संजय गांधीनगर, मंगलनगर, पीक कॉलनी, पाटील आळी अशा भागातील सर्व भागातून ही प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यातही महिलांचा सहभाग लक्षणीय होता. प्रचार रॅलीचे ठिकठिकाणी नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत जल्लोषात स्वागत केले. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी करीत सांबरे यांना आपला पाठिंबा व्यक्त करीत होते. यावेळी जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रचारपत्रके वाटत निलेश सांबरे यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सक्षमीकरण, शेती संदर्भात केलेली कामे त्यांना पटवून देत सांबरे यांच्यासारख्या योग्य उमेदवाराला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.